अंकलखोप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा लवकरात लवकर बसवणार, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी अंकलखोप तालुका पलूस येथे लवकरच पुतळा उभारणार आहे असे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नितीन उबाळे यांनी सांगितलं आहे. अंकलखोप येथील स्मारकाला भेट देऊन आवश्यक गोष्टींची पाहणी करून सूचना दिल्या. तसेच या ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायतीने ते ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी देखभाल करण्यासंदर्भात सूचना दिल्या. 24 मे 2022 रोजी तत्कालीन मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी मंत्रिमंडळात बैठक घेऊन त्यांनी संबंधित स्मारक हस्तांतरण करण्यापूर्वी स्मारकाला व्यवस्थापन खर्चाची तरतूद प्रशासनाने करावी असे आदेश दिले. यावेळी संबंधित बैठकीस समाज कल्याण विभागाचे सचिव सुमंत भांगे, समाज कल्याण आयुक्त प्रशांत नारनवारे, अंकलखोपचे सरपंच अनिल विभुते, ग्रामपंचायत सदस्य व्हिडिओ कॉन्फरन्सवरून SANGLI चे तत्कालीन अधिकारी अभिजित चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. आणि यावेळी झालेल्या चर्चेनुसार ग्रामपंचायत अंकलखोपने संबंधित स्मारक 30 ऑगस्ट 2022 रोजी ताब्यात घेतलं. पण स्मारकाच्या देखभालीसाठी खर्चामुळे ग्रामपंचायतीचे या स्मारकाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यानुसार स्मारकाची देखभाल दुरुस्तीसाठी आणि देखरेखीसाठी लागणाऱ्या मनुष्यबळाच्या खर्चाचा प्रस्ताव आमच्या कार्याकडे आलेला आहे. त्यासाठी लवकरच याचा पाठपुरावा घेऊन निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि चबुतरा यासाठी लवकरच निधी उपलब्ध होईल आणि या ठिकाणी भव्य पुतळा उभा केला जाईल असंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आज अंकलखोपमधील स्मारकाला भेट देण्यासाठी आवर्जून इथं उपस्थित राहून भेट दिली. हे स्मारक योजनेतनं मंजूर झालं, बांधकाम झालेलं आहे आणि त्याचं गावाकडं हस्तांतरसुद्धा झालेलं आहे. ग्रामपंचायतीने याची स्वच्छता ठेवावी आणि लोकांच्या माध्यमातून ह्याचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी करावा. आवश्यक असणारा त्यांना जो निधी आहे किंवा मनुष्यबळ आहे त्याच्यासाठी त्यांनी जो प्रस्ताव आमच्याकडे दिला आहे तो पुन्हा एकदा आम्ही बार्टीला पाठवून देऊ आणि त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू. ह्याच वास्तूचं जेवढं वापर गावाकडून होईल, समाजाकडून होईल, तेवढं ती चांगली राहील. त्यासाठी माझं सगळ्या गावकऱ्यांना आणि समाजाला सुद्धा आव्हान आहे की याचा चांगला वापर करा. यातून काही जर निधी निर्माण झाला तर तो ह्या वास्तूच्याच विकासासाठी गावकऱ्यांनी वापरावा. पुतळ्यासाठी बसवण्यासाठी जो आवश्यक चबुतरा असतो त्याचं इस्टिमेट करून कार्यकारी अभियंत्यांच्या मार्फत त्यांनी एस्टिमेट केलेलं आहे, ते सादर करून आम्ही ते विभागाकडे प्रस्तावित केलेलं आहे. ते मंजूर होऊन निधी येताच त्याचं काम सुरू होईल आणि एक चांगला चबुतरा आणि त्याच्यावर तो पूर्वी मंजूर झालेला पुतळा आपल्याला इथं बसवण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Ankalkhop.